कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेली कित्येक वर्ष तीर्थयात्रा विविध धार्मिक ठिकाणी पंचक्रोशी जंगम समाजाच्या वतीनं काढण्यात आल्या. हे करत असताना पंचक्रोशी रोहा जंगम समाजाने एकत्रित येत समाजातील विविध अडचणी, प्रामुख्यानं शैक्षणिक, सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी पंचक्रोशी जंगम समाजाचे प्रयत्न राहणार आहेत. हे उद्दिष्ट आणि ध्येय धरूनच पंचक्रोशी जंगम समाज रोहा एकत्रित येत काम करणार असल्याचे पंचक्रोशी जंगम समाज रोहाचे अध्यक्ष लक्ष्मण स्वामी जंगम यांनी रोहा शहरातील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे आयोजित पंचक्रोशी जंगम समाज रोहाच्या विद्यार्थी गुणगौरव आणि महिलांचा हळदीकुंकू कार्यक्रमात व्यक्त केले. यावेळी लक्ष्मण स्वामी जंगम यांनी यापुढे पंचक्रोशी जंगम समाजाच्या वतीनं तीर्थयात्रा समाजातील तीर्थक्षेत्राकडे काढणार असल्याचे आवर्जून सांगितले. यावेळी उपाध्यक्ष मनोहर स्वामी जंगम, माजी अध्यक्ष हरिभाऊ स्वामी जंगम, राष्ट्रीय जंगम संघटनेचे रायगड समन्वयक तथा पंचक्रोशी जंगम समाज रोहाचे सेक्रेटरी विनोद स्वामी जंगम, खजिनदार अरुण स्वामी जंगम, पंढरीनाथ स्वामी, त्याचबरोबर समाजातील तरुण तरुणी तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ माहेश्वर आणि मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पुष्प, सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम भव्य स्वरूपात संपन्न झाला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पंचक्रोशी जंगम समाजाचे पदाधिकारी, जंगम समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. महिलांची उपस्थिती देखील लक्षणीय होती.
हातातला चुडा अखंड राहू दे, हेच माझे मागणारे, हेच माझे मागणारे देवा, हेच माझे मागणारे. हातातला चुडा अखंड राहू दे, हेच माझे मागणारे, हेच माझे मागणारे देवा, हेच माझे मागणारे. गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागणार, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. गळ्यातली गंठण अखंड राहू दे, हेच माझे मागणार रे, हेच माझे मागणार रे देवा, हेच माझे मागणार रे. गळ्यातली गंठण अखंड राहू दे, हेच माझे मागणार रे, हेच माझे मागणार रे देवा, हेच माझे मागणार रे. कपाळी कुंकू अखंड राहू दे, हेच माझे मागणार रे, हेच माझे मागणार रे देवा, हेच माझे मागणार रे.